तुमची आमची हमखास भेट, महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. मराठी चेंबर ऑफ कॉमर्स आयोजित गृहउपयोगी वस्तूंचे भव्य प्रदर्शन व विक्री. स्टॉल बुकिंगसाठी संपर्क 7208542347 आणि 9881827798. प्रदर्शन गुरुवार दिनांक 20 मार्च ते 25 मार्च 2025. स्थळ डॉक्टर VT. Patil hall, Rajarampuri, Kolhapur. आपल्या हक्काची महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. भेट द्या आणि आनंदाच्या क्षणांचे सोबती व्हा.
लोकप्रतिनिधींच्या पाठीशी इथले हिंदुत्वनिष्ठ उभे, तुम्ही आजच या ठिकाणी याचा नामकरणाचा प्रस्ताव द्या आणि याची मागणी पूर्ण करा. अख्खं आयुष्य तुमच्या मागे हे सगळे हिंदुत्ववादी उभे राहिल्याशिवाय राहणार नाहीत बांधवांनो. कसले निषेधाचे प्रस्ताव त्यांच्याकरता मुठभर टाळतीये, गल्ली बोळातनं सुद्धा बाहेर पडत नाहीत आणि या ठिकाणी तुम्ही त्या लोकप्रतिनिधींच्या निषेधाची भाषा या ठिकाणी करताय. बांधवांनो, कोल्हापूरचं दुर्दैव किती आहे बघा, मी तुम्हाला दोन उदाहरणं सांगतो. याच कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल मधला हू किल्ड करकरे नावाचं पुस्तक लिहिणारा SM मुश्रीफांचा भाव आहे त्याच्यामधला तो, त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलंय की सर्वोच्च न्यायालयाने ज्याला शिक्षा सुनावलेल्या कसाबला पुण्यातल्या ब्राह्मणांनी मारलं, म्हणजे सर्वोच्च न्यायालयापेक्षा आम्ही जास्त मोठे आहोत अशा प्रकारे सांगणार आहे हू किल करकरे नावाचं पुस्तक. या ठिकाणी कसाबला आमच्या देशामध्ये वकील मिळतो, परंतु तुमच्या समोर मला एक खंत व्यक्त करायची आहे की ज्यांनी अख्ख्या आयुष्यामध्ये हिंदुत्वाचं समर्थन केलं, छत्रपतींच्या विचारांचा सन्मान केला, असे हिंदू जनजागृती समितीचे डॉक्टर तावडे यांना मात्र जोर जबरदस्तीने कसाबला वकील मिळतो आणि यांना मात्र वकील मिळू दिला जात नाही, त्या वकिलांवरती दबाव आणला जातो. हे कसलं तुमचं पुरोगामित्व आहे? आतंकवाद्याला वकील मिळतो आणि ज्याच्यावर अजून आरोप सिद्ध व्हायचे त्याला वकील मिळू नये म्हणून हे पुरोगामी दबाव या ठिकाणी आणतात. त्यांचा निषेध झाला पाहिजे का? मोठ्या आवाजात सांगा, झाला पाहिजे का? असा अन्याय या ठिकाणी केला जातो आणि सांगतात आम्ही पुरोगामी आहोत. अहो, पुरोगामी या शब्दाचा अर्थ आहे पुढारलेली विचारधारा. यांची विचारधारा बुरसटलेली आहे, यांना बदल नकोय, यांना केवळ शिवाजी हवंय, छत्रपती शिवाजी नकोय. हे खरं षडयंत्र आहे. त्यामुळे छत्रपती आणि शिवद्रोही आहेत हे सगळे, आणि म्हणून त्यांना छत्रपती शिवाजी महाराज हे पूर्ण विद्यापीठाचं नाव नकोय. हे आम्ही सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्या औरंगजेबाच्या प्रेमात पडलेल्या या पुरोगाम्यांना उत्तर देण्यासाठी जसं आज आपण एकत्र आलोय, जोपर्यंत हा लढा पूर्ण होत नाही तोपर्यंत हे सर्व आंदोलन या ठिकाणी सुरू राहणार आहे, हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि जी कोणी समर्थन करणारी पिलावळ या ठिकाणी आहे, तुम्हाला तुमच्या छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठाचं JNU करायचंय का? करायचंय का? जर हे वेळीच रोखलं नाही तर ते JNU सारखं विद्यापीठ होईल. हे होऊ देता कामा नये. आणि म्हणून तुम्हाला विचारतो की पुढच्या महिनाभरात जर हे नाव बदललं नाही तर पुन्हा रस्त्यावर उतरण्याची कोणाकोणाची तयारी हात वर करून सांगा. गावागावात आलेले सगळे हिंदुत्वनिष्ठ ही ताकद आहे. आज मी आलेल्या सर्वांचं अभिनंदन करतो की जवळजवळ आपल्या माहितीसाठी सांगतो की kolhapur जिल्ह्यातल्या 250हून अधिक ग्रामपंचायतींनी ठराव दिले, दूध संघांनी ठराव दिले, नगर परिषदांनी ठराव दिले की याचं नाव बदललं पाहिजे. आणि एका ग्रामपंचायतीच्या ठरावाचं मूल्य असं असतं की राष्ट्रपतींना सुद्धा त्याच्यामध्ये पालट करता येत नाही. त्यामुळे आजच्या या सभेच्या माध्यमातून एवढंच सांगतो की या ठिकाणी शिवाजी विद्यापीठ हे न राहता छत्रपती शिवाजी विद्यापीठ हे महाराज विद्यापीठ हे पूर्ण नाव घेतलं गेलं पाहिजे. ही आमची या सभेच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे आणि या पुरोगाम्यांना चेतावणी आहे. या ठिकाणी हे झालं पाहिजे ही आमची मागणी. एवढंच सांगतो.